लोक अधिकाराबद्दल खूप बोलतात, कर्तव्य वाचतही नाही आणि कर्तव्य माहीतही नाही. म्हणजे विषय असा आहे की आज आता संविधान दिनाची गरज का भासलेली आहे? कारण की विषय असा आहे की पुऱ्या देशामध्ये जे राजकारण चालू आहे आणि जे ज्या प्रकारचं वातावरण निर्मिती चालू आहे आणि या सगळ्यामुळे आपला भारतीय जे आहे, ज्या भारतीयांना या संविधानानं स्वतःचे हक्क दिले आहे, सामाजिक न्याय, समता, बंधुतेचं आश्वासन संविधानानं दिलेलं आहे, त्याच आश्वासनावर मुळावर उठलेली आजची राज्य सत्ताकार सत्तेमध्ये जे बसले ते लोक
प्रस्थापित राज्यकर्त्यांना संविधानातील आपल्या कर्तव्याचा विसर पडलाय असं तुम्हाला वाटतं?
100%.
प्रस्थापित जे राजकारणी जे सत्तेमध्ये आहेत ते लोक संविधानाने दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करताना तुम्हाला दिसत आहेत का?
जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंच होतं की हे संविधान जर एखाद्या चुकीच्या व्यक्तीच्या हातात पडलं तर हे देशाला घातक आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे व्हिजन मांडलेलं होतं ते चांगल्या लोकांच्या हाती संविधान असलं पाहिजे, ही व्हिजन होती. त्यामुळे भारत देशाचं जे संविधान आहे ते आपला भारत देश ज्या पद्धतीनं वर आणू शकते त्या पद्धतीनं आजची जी कंडिशन आहे अशीच जर चालू राहिली तर महासत्ता व्हायच्या आधी देश आपला लयाला गेलेला दिसेल. आणि त्यामुळे संपूर्ण भारतातील तरुणांना माझं आव्हान आहे की भारताच्या देशाच्या संविधानाचं तुम्ही वाचन करा, याचे न्याय हक्क समजून घ्या आणि जे सत्ता आपल्या विरोधात उभे राहते त्यांना प्रश्न विचारण्यासाठी उभे राहा.
मॅडम, तुम्हाला प्रश्न असा आहे की आता सध्या भारत देशामध्ये संविधानाला जे अभिप्रेत असलेली लोकशाही, सध्या लोकशाही जिवंत आहे का, असा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. काय वाटते तुम्हाला?
संविधानामध्ये संविधान ही एकमेव असं आपल्याकडे शस्त्र आहे की आपण लोकशाही जिवंत ठेवू शकतो. पण ज्या लोकांच्या हातात संविधान आहे, म्हणजेच आपण बघितलं असेल की जे लोक सत्तेत